नमस्कार. बिहारमध्ये एनडीएला यश मिळालं असेल तरीही एनडीए मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण करू शकणार नाही. मुख्यमंत्री महागठबंधनचा होईल. बिहारमधला हा पॅटर्न महाराष्ट्रात राबवून देवेंद्र फडणवीसांचं सरकार पाडण्यात येईल, कारण तशी जोडतोड राष्ट्रीय पातळीवर मोठे साहेब काका करत आहेत. काकांनी यावेळी महाराष्ट्र आणि बिहार इथे धक्का द्यायचं ठरवलेलं नाही, तर केंद्रातलं सरकार सुद्धा यामुळे धोक्यात येण्याची शक्यता आहे. बिहार निवडणुकीतला विजय हा मोदींच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. मी सांगत नाहीये, हे खयाली पुलाव आहेत. म्हणजे एखाद्याला झालेला आनंद त्याला चिंतेत बदलायचं असेल किंवा आपल्याला झालेलं दुःख हे भलत्या स्वप्नात बदलायचं असेल तर असे शेख चिल्ली खयाली पुलाव पकवत असतात. तो खयाली पुलाव खायला तुम्हाला बोलवतील, पण हा पुलाव खयाली आहे हे लक्षात ठेवा. तेच कसं आपण समजून घेऊ. नमस्कार. आता राजकारणामध्ये खयाली पुलाव पकवायला सुरुवात झाली आहे. बिहारच्या निकालाचं विश्लेषण आपण निवांत करू, निवांत अगदी आकड्यासहित तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे की कुठे कुणाची ठासल्या गेली आहे. पण आताचे जे खयाली पुलाव चाललेले आहेत ते खयाली पुलाव फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे मी काही फेसबुक पोस्ट पण केल्या होत्या आणि सांगितलं होतं की खयाली पुलाव पकवायला काय हरकत आहे. अगदी याच पद्धतीनं एबीपी माझाने एक बातमी दिली, स्क्रीनशॉट दाखवतो. ते ट्विट डिलीट झाले, बिहारच्या राजकारणात धडकी भरवणारा निर्णय. धडकी भरवणारा निर्णय काय झाला? ट्विट डिलीट करणे हा धडकी भरवणारा निर्णय असतो. ते ट्विट होतं काय ते बघा. या न भूतो न भविष्यती बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar होते, राहतील, एवढंच. आणि विजयाचा तो काय दाखवलाय तो भाग. आता हे ट्विट त्यांनी डिलीट केलं. डिलीट केलं म्हणजे आता ते वेगळा विचार करतायत. वेगळा विचार काय करतायत तर कदाचित एनडीए मध्ये ते राहणार नाहीत. बघा म्हणजे कसं असतं, सुतावरून स्वर्ग गाठणे कशाला म्हणतात ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे.
काय गणित आहे? अरे डोकं लवकर कुठं लावतात ना, मला भयंकर वाटतं. मग खयाली पुलावच पकवाय, त्याच्या पुढचा पकवू ना आपण. या सगळ्या लिब्रांडूंच्या डोक्यात जे वेगवेगळे विचार येतात, म्हणजे भाजपची काही झालं नाक, म्हणजे ह्यांचं नाक कापलं ना तरी भोक आहे असं म्हणणार. या भोकातून श्वास घेऊ, एवढा श्वास घेऊ की पुन्हा ऑक्सिजन शिल्लक राहणार नाही आणि बाजूचा माझा ऑक्सिजन शिवाय मरून जाईल. हे असलं कुठलं ढोकं असतं का? यांचे खयाली पुलाव तुम्हाला सांगतो, आकड्यांची गणितच सांगतो. या निवडणुकीत जेडीयूला ब्याऐंशी जागा मिळाल्यात. भाजप जरा पुढे जात आहे, त्यामुळे भाजप आपल्याकडे मुख्यमंत्रीपद घेईल. नितीश कुमारांना हे मान्यच असणार नाही. नितीश कुमार भाजपची साथ सोडतील, कारण नितीश कुमार पलटू आहेत असा सगळ्यांचा एक सार्वत्रिक समज आहे आणि त्यामुळं ते सोडतील भाजपची साथ, एनडीए सोडून देतील आणि नितीश कुमार जाऊन मिळतील महागठबंधनला. आता महागठबंधनला नितीश कुमार जाऊन मिळाले तर नितीश कुमारांचे ब्याऐंशी आत्ताच्या घडीनुसार, म्हणजे मी व्हिडिओ करत असतानाच्या वेळेनुसार, आणि महागठबंधनकडे आहेत तेहतीस. बरं, ब्याऐंशी आणि तेहतीस करावं तरी वोटिंगचा आकडा पूर्ण होत नाही, बहुमताचा आकडा पूर्ण होत नाही. मग काय करायचं म्हणले, नाही बाकी आलेत ना म्हणले एम I am वगैरे सगळे सहा बाकीची जागा आल्यात, त्या यांच्यात येऊन मिसळतील. चला ब्याऐंशी तेहतीस सात असा आकडा एकत्र केला तरीही बहुमताचा आकडा होतो एकशे बावीस. झालं बहुमत पूर्ण तयार, संपलं म्हणले सगळं. पण भाजपकडे ब्याण्णव आहेत हे विसरतात ते. रामविलास पासवानच्या मुलांकडे, चिराग पासवानकडे एकवीस आहेत हे विसरतात ते. जाऊ द्या, त्याच्या विसरायचा भाग नाही. मग हे गणित भाजपला बिहारमध्ये सत्तेपासून दूर ठेवता येऊ शकतं. अशीच खिचडी महाराष्ट्रात पकवली होती. ते म्हणले उद्धव सोबत आलेत ना, उद्धवला बाजूला करा, उद्धव राष्ट्रवादी आणि काँग्रेस बाकीचे सगळे मिळून महाविकास आघाडी केली आणि महाविकास आघाडीची जुग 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 गाडी अडीच वर्ष चालली आणि बुडक्कन मोडून पडली. अशी मोडली की पुन्हा त्या महाविकास आघाडीतल्या दोन पक्षाला आपलं अस्तित्व शोधावं लागतंय. कुठं आहे, कुठं आहे आमचा पक्ष, कुठं आहे आमचा पक्ष. मग पुन्हा पक्ष चोरला, चिन्ह चोरला म्हणून, बाप चोरला म्हणून ओरडावं लागतंय. ही स्थिती लक्षात घ्या. कुठपर्यंत खयाली पुलाव पकवणं चाललंय, कुठपर्यंत काय आहे? अशा अज्ञानी लोकांना त्यात आनंद घेऊ द्यायला पाहिजे. एका जागेवरच्या बहुमतावरून सगळेच्या सगळे येतील अशा अपेक्षा ठेवून तो आनंद घेऊ द्यायला पाहिजे. बरं, हा आनंद किती पुढच्या पातळीपर्यंत जातोय जरा बघा.
म्हणजे महाराष्ट्र पॅटर्न झालाय ना, धडा शिकवायचा. महाराष्ट्र पॅटर्न कसा? यांना महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष मिळून पन्नासच्या वर जाऊ शकले नाहीत. दस बीस बस दस दस का दम एकवीस, तुम्ही फडणवीस आहात तर आम्ही एकवीस आहोत, शिवसेना उद्धव ठाकरे वीस दहा तीस आणि शरद पवार असे म्हणून ते पन्नासच्या आत गुंडाळले गेले. म्हणले आपण आता अजून महाराष्ट्र पॅटर्न धडा शिकवू यांना. कसा? ते म्हणले एकनाथ शिंदे ना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, नितीश कुमारांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, मग महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजित पवार एकत्र येतील, एकनाथ शिंदे अजित पवारांच्या सोबत जातील आणि त्यांना आपण पाठिंबा देऊ, महाराष्ट्रातलं सरकार पाडता येईल. अहो इथपर्यंतच्या माझ्याकडे ते चर्चा आहेत, त्याचे व्हॉट्सअपवरच्या चर्चा आहेत, अंतर्गत ग्रुपवरच्या फेसबुकवरच्या चर्चा आहेत. त्याच्या पुढे मग केंद्रातलंही सरकार पाडता येईल. अरे काय शिंक्यावर भोपळा, भोपळ्याखाली लेकरू, लेकरू असतं तर पडलं असतं. कोण म्हणतंय लग्न न झालेली नणंद, तिचं न लग्नच झालं नाही नंदेचं, त्या लग्न नाही, नवरा नाही, नवरा नाही म्हणून लेकरू नाही, म्हणजे लेकरू नवरा झाल्यावरच होत असतं म्हणून लेकरूही नाही. शिंक्याखाली भोपळा पडला शिंक्यातून कलवंडून, त्याखाली माझं लेकरू असतं तर मेलं असतं म्हणून गोंधळ करणारी बाई लेकरूच झालं नाही, आत्याबाईला मिशा असत्या तर. पराभूत झालोत, आपला कार्यक्रम झालाय एवढं लक्षात येत नाही की आपण असल्या खयाली पुलावानी काय काय बोलतोय, काय काय खोटं बोलतोय. मुळात या आकड्यांच्याकडे दुर्लक्ष करायचंय आणि ओरडायचंय. ते ईव्हीएम मशीन वाहून नेणाऱ्या रिकाम्या ट्रंक पेट्या त्याची वाहतूक चालू होती. ते म्हणले नवीन ईव्हीएम ईव्हीएम आणलेत, ते उघडून तोडून दाखवले, बाबानो नवे ईव्हीएम नाहीत, ते रिकामे बॉक्स आहेत. त्या बाईंनी स्पष्टीकरण दिलं, ऐका ते स्पष्टीकरण.
हम लोग को जानकारी मिली इस तरह की बात उठ रही है कि बाजार समिति तकिया में ईवीएम से भरा हुआ ट्रक घुसने की सूचना हम लोग को प्राप्त हो रही थी। ये सूचना प्राप्त होने के पश्चात हम लोग के द्वारा वहाँ पर हम लोग वहाँ पहुँचे और वहाँ पे पाया गया कि एक ट्रक जो है वो बाजार समिति में सात सौ उनसठ में घुसा था। उसका पुलिस के द्वारा प्रॉपर चेकिंग करके लॉगबुक एंट्री किया गया था। लॉगबुक एंट्री में उसमें लिखा हुआ था कि खाली बक्सों से भरा ट्रक है। उसके पश्चात वहाँ पे जो अभ्यर्थी, उनके जो कैंडिडेट्स, उनके जो ऑथराइज्ड वहाँ पे पर्सनल थे वो लोग भी उपस्थित थे, उनके समर्थक भी भारी संख्या में वहाँ उपस्थित थे। उन सभी के समक्ष उस ट्रक को खोला गया और उस ट्रक का में बहुत सारे स्टील के डब्बे पाए गए। हर एक डब्बा निकाला गया वीडियोग्राफी में और वहाँ पे वहाँ पे उपस्थित अभ्यर्थियों के समक्ष सारे डब्बे खाली पाए गए।
ऐकलं? हे असला घोळ आहे सगळा.
काहीही करायचं, आपला पराभव हा पराभव नाही म्हणायचं, ओरडत राहायचं, बोंबलत राहायचं, खयाली पुलाव पकवत राहायचे आणि आपल्या पराभवाची समर्थन लंगडं समर्थन करत तरीही आम्ही धडा शिकू म्हणत राहायचं. असला सगळा हा प्रकार आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कळवा आणि उद्यापासून याचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. नमस्कार.